एका आईची हृदयस्पर्शी कथा आईचा मुलांसाठी तुटणारा जीव मुलांसाठी न डगमगता कोणत्याही परिस्थितीत उभी राहणारी आईच असते ज्यांच्यामुळे तिला उभी राहण्याचे बळ मिळते ते तिच्यासाठी मातृत्वामुळे अशाच एका आईची ही हृदयस्पर्शी कहाणी पावसाची संततधारा अखंड चालू होती काड आभाड अजून गच्च भरून आलं होतं सगळीकडे हिरवळ पसरली होती पाऊस अजून थांबेल असं कुठेही जाणवत नव्हतं निसर्गाचा देखावा मात्र डोळ्यात साठवण्यासारखा झाला होता पारू आपल्या झोपडीत बसून पावसाला शिव्या घालत होती पावसाचा ती खूप राग राग करत होती तिची तरी काय चुकी म्हणा दोन दिवसापासून पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कण न होता उपासमारीने पोरं हिरमुसून गेली होती ती मासेमारी करून उपजीविका करत होती त्यातून कुटुंबांच पोट भरत होती नवरा बायको कष्टाचे दिवस काढून संसारासाठी राबत होते पण नियतीने पाय घातला नवऱ्याची मिळालेली कमी साथ तरीही ती खंबीर उभी राहून संसार करत होती साप चावण्याचे निमित्त होऊन तिचा नवरा दगावला होता तरीही ती मुलांकडे बघून दिवस काढत होती पण त्यातही आज तिच्यासाठी पाऊस वैरी झाला होता कधी पाऊस थांबतोय याचीच तिला वाट पाहत होती पारू दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांबण्याची वाट पाहत होती लहान मुलगा तापाने फणफणत होता कालपासून त्याला दूध मिळाले नव्हते त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कासावीस झाला होता पारू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होत होती मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग सारखं म्हणत होता पाऊस थांबला की लगेच जाऊन माशे आणायला आज मस्त बेद करते माशांचं कालवण माशांचं कालवण म्हणाल की सुरेशच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं भूक आणखीनच वाढली होती संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपडीतून डोकावलं तर पाऊस थांबलेला होता छोट्या मुलाचा तापही कमी झाला होता तिने एका कडेला कमरेला छोट्या मुलाला घेतले दोन टोपल्या माशांकरिता घेऊन लगबगीने सुरेशला हाताला धरून ती निघाली समुद्राकडे बरेच रोहू मृगड सुरमई मासळ्या होत्या खेकडे आणि सापही किनाऱ्यावर बरेच होते रंगीत हिरवे पांढरे काळे साप सापाचे गट्टेच्या गट्टे एकमेकांवर पडलेले होते कोणालाही बघून अंगावर काटा यावा असे ते दिसत होते सुरेश त्यांना मुद्दाम दगड मारत होता छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता आनंदाने तो टाळ्या पिटाळून त्याच्या दादाला साथ देत होता हे त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्याने आणि उपजीविकेचे साधन असल्याने सुरेशची भीती मात्र मुरली होती पारूच्या नजरेत ते दृश्य पडताच अरे सुरेश कळत काय तुला साप खेकड्यापासून सावध रहा अंधार पडायला लागलाय दगड मारू नकोस साप चावेल आईच्या ओरडण्याने सुरज छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला दगडावर जाऊन बसताच एक साप सुस्तपणे त्याच्या कडेने चालत होता त्याने काहीतरी खाल्ले होते त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता ते बघून सुरेशच्या अंगावर काटा चाला त्याने लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले तो घाबरू नये म्हणून तिन्ही सांजची वेळ झाली होती पारूने टोपल्या भरून मासे पकडलेले होते दोन्ही मुलांना घेऊन घरोघरी जाऊन मासे विकले पारूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे पारू आज आनंदाने मासे विकून घरी आली थोडेफार मासे घरीही कालवण करण्यासाठी तिने आणले होते झोपडीत खूपच अंधार पसरला होता तिने लगेच मेणबत्ती लावून सुरेशकडे पैसे दिले तांदूळ आणि दूध आणायला सांगितलं झोपडीतील अंधारात मेणबत्तीच्या प्रकाशात पारूने लगेच तिची पावसामुळे आंबट ओली झालेली साडी मेणबत्तीच्या प्रकाशात बदलून टाकली छोट्या मुलाने मातीने मडलेले कपडेही बदलले काळ्या कुट्यांनी चूल पेटवून मेणबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माशाला चिरून स्वच्छ करून शिजवायला टाकले आणि बाळाला मांडीवर घेऊन सुरेश येण्याची वाट बघत होती आई आई हाका मारत सुरेश आला दोन दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्याने तोही खूप खुश होता सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते पारू आधी तिच्या छोट्या बाळाला दूध पाजून घेतले आणि नंतर भात शिजवायला टाकला माशांच्या कालवनाचा वास सर्व पसरलेला असतो त्या वासाने सुरेशची भूक अजूनच चावडली होती सुरेश आई खूप भूक लागली ग कधी होणार जेवण पारू हे बघ भात शिजला की झालं जा तोपर्यंत बाहेर खेळ मी तुला हाक देते आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला दोन दिवस उपासमारीने तिलाही खूप लवकर चक्कर आल्यासारखं झालं होतं अंगात कसलाच त्राण शिल्लक राहिलेला नव्हता तरीही ती काम करत होती भात शिजला की सुरेशला हाक तिने दिली सुरेश चल पटकन जेवायला ये सुरेशने सुरेशला बोलून घेतलं आईच्या हकेने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला माशांचं कालवण भात बघून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेलं होतं पारूने जवळजवळ सगळं पातेले सुरेच्या ताटात खाली केलं कारण पारूला माहीत होते की सुरेची भूक खूप मोठी आहे त्याचा आहार खूप मोठा आहे पारू छोट्या मुलालाही भात चालण्याचा प्रयत्न करते पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो कारण त्याला दूध पिल्याने झोपेची गुंगी आलेली होती पारू स्वतःचे जेवण आपटून काम आवरून घेते तोपर्यंत दोघही मुलं झोपी गेलेली असतात पारूला आज समाधान वाटत होते दोन्हीही मुले पोटभर जेवण झोपली होती पाऊस आता बराच वाढला होता विजांचा कडकडात होत होता मुसळधार पावसाने तिला झोपही येत नव्हती तिने मुलांकडे नजर टाकली मुलं घाट झोपलेली होती त्यांच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली सुरेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याला जाग आली तो उठला तसा झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली त्याला जास्तच मडमड होत होती सुरेशच्या आवाजाने पारूला जाग आली काय झालं रे सुरेश सुरेश काही नाही ग आई मला मळमळ खूप होत होती आणि उलटी झाली कशामुळे याला मडमड आणि उलटी झाली पारू त्याच विचारात होती आई तुला माहिती आहे का सुरेशच्या बोलण्याने पारू विचारचक्रातून बाहेर आली काय रे बोल ना आई म्हणाली आई मी काल एक साप बघितला तो साप माझ्याकडेने चालला होता तो खूपच फुगलेला भयानक दिसत होता तो साप आज स्वप्नात मला चावला माझ्या शेजारून जात होताना स्वप्नात स्वप्नात कसा काय मला चावला पारूने वेगळीच शंका मनातून काढली सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती ती चटकन उठून माशांचं कालवण बघायला गेली जे दुसऱ्या दिवशीसाठी ठेवले होते ती सर्व तुकड्यांवरून हात फिरवू लागली ती तिला सापांच्या डोक्यासारखे अंगासारखे माशांचे तुकडे वाटू लागले ती खूप घाबरली आज आपण माशा म्हणून साप चिरला की काय अंधारात आपण मुलांना साप खायला घातला की काय सुरेशला त्यामुळे उलटी झाली की काय अशा अनेक विचाराने ती खूप घाबरली तिचं अंग थरथर कापत होतं नवरा साप चावल्याने मेला हे तिच्या मनात भीती बसली होती ती उठायला गेली तशी ती जोरदार चक्कर येऊन खाली पडली आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश पडत आईजवळ आला आई, आई काय झालं उठ ना ग सुरेशच्या आवाजाने छोट्याही रडत आईजवळ आला दोघेही कडेला बसून आईला उठवत होते आई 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 म्हणून पारूला हलवत होते आई उठ ना काय झालं तुला दोघेही रडत होते मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला आपल्यामुळे मुलाला काहीतरी होणार याची तिने एवढी धाच दास, धास्ती घेतली होती की स्वतःचा जीव तिने गमावला होता धन्यवाद मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन हृदयस्पर्शी खतरनाक थरारक प्रेमकथा पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद